Amravati शहरात दुचाकी चोरीच्या घटनांमध्ये मोठी वाढ होत आहे. यातच नागरिकांनी आपल्या वाहनाची काळजी घेण्याचे आवाहन अमरावती शहर पोलिसांनी केले होते. तरी मात्र अमरावती तहसील परिसरातून नांदगाव पेठ पोलीस स्टेशन हद्दीतील गावकरी आकाश दरेकर यांची दुचाकी 17 ऑगस्टला अज्ञात चोरट्याने चोरी केली. या घटनेची तक्रार सिटी कोतवाली पोलीस स्टेशन येथे दाखल होऊन पोलिसांनी यात तपास केला. यातच पोलिसांनी 6 सप्टेंबरला हैदरपुरा येथील राहणारा 22 वर्षीय आरोपी शेख शहाबाज शेख सलीम याला ताब्यात घेतले. त्याच्याजवळील 5 चोरीच्या दुचाकी जप्त केल्या. आरोपीने चोरी केलेल्या दुचाकीचे पार्ट विकलेले असून पोलिसांनी 5 दुचाकी अंदाजे 72,000 रुपयांचा माल जप्त केलेला आहे. यावेळी आरोपीजवळील आणखी चोरीच्या दुचाकी जप्त करण्यात येतील असे पोलिसांनी सांगितले. ही कारवाई पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह, पोलीस उपायुक्त शशिकांत सातव यांच्या आदेशाने सिटी कोतवाली पोलीस निरीक्षक निलिमा आरज यांच्या मार्गदर्शनात डीबी पोलीस कर्मचारी अब्दुल कलाम, अब्दुल कादिर, पंकज खटे, अमोल यादव, विनोद मालवे, इम्रान खान यांनी केली.
राजापेठ विभागामध्ये मागच्या 2 महिन्यामध्ये मोटरसायकल चोरीचं प्रमाण खूप वाढलेलं होतं. त्यामुळे राजापेठ म्हणजे माझ्या स्क्वॉडला मी स्पष्ट सूचना दिल्या होत्या की जास्तीत जास्त आरोपींचा मागोवा घ्यायचा आणि त्यांना ताब्यात घ्यायचं. त्याप्रमाणे ACP Rajapeth कार्यालयाच्या स्क्वॉडने 2 आरोपी ताब्यात घेतलेले होते. त्यांचा पाठलाग करून आणि त्यांच्यावर बरेच दिवस पाळत ठेवून त्यांना ताब्यात घेतलेलं होतं. मग त्यांना ताब्यात घेऊन त्याच्याकडून आम्ही सुरुवातीला एक मोटरसायकल हस्तगत केली. त्यानंतर त्यांना आम्ही राजापेठ पोलिसांच्या कोतवाली पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिलं आणि मग तपासात त्यांच्याकडून आतापर्यंत 5 मोटरसायकल हस्तगत करण्यास कोतवाली आणि राजापेठ ACP कार्यालयाने चांगली कामगिरी केलेली आहे.
या आरोपींकडून सर अजून दुचाकी निघण्याची शक्यता आहे का?
शक्यता आहे. आता पोलीस तपास चालू आहे. तपासामध्ये त्याच्याकडून आणखी किती मोटरसायकली त्यांनी चोरलेल्या आहेत आणि कुठे ठेवलेल्या आहेत याबाबतचा तपास चालू आहे.
अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.